ऐन मतदानाच्या दिवशीच वैजापूर शहरात महाविकास आघाडी व महायुतीच्या कार्यकर्त्यांमध्ये राडा झाला. आमदार रमेश बोरनारे यांनी बोरनारे यांनी आरोप केलाय की माझ्या गाडीवर अकील सेठ यांनी दगडफेक केली आहे. आपल्यासोबत याच विषयावर बोलण्यासाठी अकील सेठ आहेत. अकील सेठ, काय नेमका प्रकार घडला?
दगडा मा मी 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 व्यापारी माणूस आहे, मी झगडे करणार माणूसच नाही. तुम्हाला सांगतो, आमचा मुलगा मार्केट कमिटीला उभं होतो उभं होतो ना, तर आम्ही माझे बारा मतं होते मुस्लिम समाजाचे, मराठा समाजाचे सदुसष्ट मतं होते, मा- जैन समाजाचे अठ्ठेचाळीस मतं होते. माझ्या मुलाला नाईंटी नाईन मतं भेटले. म्हणजे मी जातीवाद असतो, झगडे करणार असतो, तर कोणी मला आमच्या मुलाला निवडून दिला असता का? तुम्ही विचार करा. ते त्यांच्या कार्यकर्त्यांना काहीतरी चुगली केली, हातानं बटन दा- असं घेऊन जातो, आम्ही पैसे दिलेले, असं करा तसं करा. त्याच्या वेळेला ते मी बोललो, हो तू एक असे कुठाने करू नको. लोक मतदान त्यांना समजतं तर मतदान कोणाला द्यायला पाहिजे, काय करायला पाहिजे. आणि त्यांना ते कार्यकर्त्यांनी केले आणि ते लगेच येऊन गेले, असं तसं बोलायला लागले अजून. आणि मी दगड फेकणार माणूस आहे, कोण मारणार दगडात? आमदार साहेब ते मोठे माणसं आहे, असं काय झालं तर आम्ही राहणार का इथे? विचार करा तुम्ही.
तुमचे म्हणजे दगडफेकीची घटना झालीच नाही असं तुमचं म्हणणं आहे?
नाही, बिलकुल नाही झाले. खोटं खोटं बोलतात ते.
तर हे होते अकील सेठ. त्यांनी सांगितलंय की कुठल्याही प्रकारची दगडफेकीची घटना घडलेली नाहीये. यासोबतच हा सर्व प्रकार जो आहे, महायुतीचे जे कार्यकर्ते होते ते पैसे वाटत होते, त्यांना पैसे वाटू नका असं त्यांनी सांगितलं आणि हा सर्व प्रकार घडला असल्याचं त्यांनी सांगितलंय. गौरव धामणे, मी मराठी न्यूज, वैजापूर.